मुलीच्या जन्मापासून लग्नापर्यंत खर्च करत लग्न लावून देत तिची सासरी पाठवणी करायची. यामुळे अनेक पालक मुलगी नको रे बाबा असे म्हणत मुलीच्या जन्माला नाकारतात. मात्र लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रमातील बहुरूपी बाबा व पालक दिलीप गुंजाळ व माता पालक संगीता गुंजाळ याला अपवाद ठरले. त्यांनी आतापर्यंत अनाथ आश्रमातील एकशे चार मुलींचे लग्न लावून दिले. तर गुरुवारी लासलगावजवळील पाचोरे येथील वाल्मिक सांगळे यांचा मुलगा स्वप्नील याच्याशी अनाथ गौरीचा विवाह पार पडला. या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने एकशे पाचव्या लेकीचा विवाह संपन्न झाला. या अनोख्या विवाहासाठी शेकडोच्या संख्येने वऱ्हाडी देखील उपस्थित होते. यावेळी या वऱ्हाडी मंडळीने पालक दिलीप गुंजाळ व माता पालक संगीता गुंजाळ यांचे कौतुकही केले.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडलिकाक्ष मंगलम तनोहरे. आज आमच्या जय जनार्दन अनाथ विद्यार्थी वृद्धाश्रमामध्ये आमची असणारी कन्याची सौका गौरी आणि चिरंजीव स्वप्नील या दोघांचा विवाह स येथे संपन्न झालेला आहे आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना शुभ आशीर्वाद देण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या आश्रमामध्ये असणारा एकशे पाचवा विवाह संपन्न झालेला आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्व मायबापांनी आशीर्वाद दिले आणि आमच्या कन्येचा विवाह चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे.